नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला कधी असं जाणवलंय का की वय वाढतं तसं शरीर पूर्वीसारखं राहत नाही? ज्या प्रकारे पूर्वी सकाळची सुरुवात व्हायची तशी आता होत नाही. झोपेतून उठल्यावर वाटतं की शरीरात पूर्वीसारखी ऊर्जाच राहिलेली नाही. गुडघ्यांमध्ये हलकं दुखणं, कमरेत ताण जाणवणं आणि छोटी मोठी कामं केल्यावरही थकवा येतो. हा अनुभव फक्त तुमचाच नाही. आजकाल अनेक लोक, विशेषतः जे 60 वर्षांचे किंवा त्यापेक्षा जास्त वयाचे आहेत, अशा प्रकारच्या समस्यांमधून जात आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? वय कितीही असो, योग्य आहार घेतल्यास शरीर पुन्हा ताजतवानं होऊ शकतं. इतकंच नाही तर बऱ्याचदा आपल्यापेक्षा 10-20 वर्षांनी लहान असलेल्या लोकांसारखी ऊर्जाही परत येऊ शकते. आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. या वयात औषधांपेक्षा जास्त गरज पौष्टिक आहाराची असते आणि हा पोषणाचा स्रोत आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या स्वयंपाकघरातच आहे, ज्याकडे कदाचित आपलं लक्ष जात नाही. काही असे घरगुती पदार्थ आहेत जे ज्येष्ठांसाठी एका प्रकारचं वरदानच आहेत. हे पदार्थ शरीर फक्त मजबूतच करत नाहीत, तर हाडांची ताकद वाढवतात, रक्तवाहिन्यांमध्ये बळ भरतात, मेंदूला सक्रिय ठेवतात आणि हृदयाला निरोगी बनवतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 8 पदार्थांबद्दल सांगेन जे 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रत्येक व्यक्तीच्या रोजच्या आहारात असायलाच हवेत. हे पदार्थ कोणतेही परदेशी सप्लिमेंट्स नाहीत, तर आपल्याच देशातले ओळखीचे आणि सहज उपलब्ध होणारे पदार्थ आहेत. सर्व सहज मिळतात, खर्चही कमी आहे आणि पूर्णपणे सुरक्षित आहेत. भिजवलेले बदाम. चला सुरुवात करूया पहिल्या पदार्थापासून. दिसायला साधा पण कामात अद्भुत. डॉक्टर याला सुपर फूड म्हणतात. मी बोलते भिजवलेल्या बदामांबद्दल. दररोज सकाळी अनुशापोटी 4-5 भिजवलेले बदाम खाण्याची सवय ज्येष्ठांसाठी अगदी वरदानासारखी आहे. बदामामध्ये भरपूर व्हिटॅमिन ई असतं, जे त्वचा ताजी ठेवतं, केस गळणं कमी करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेंदूच्या म्हातारपणाची प्रक्रिया मंद करतं. बऱ्याचदा असं होतं ना की कुणाचं नाव आठवत नाही, बोलता बोलता अचानक एखादा शब्द विसरतो. ही सगळी लक्षणं सांगतात की मेंदूपर्यंत योग्य पोषण पोहोचत नाहीये. रोज बदाम खाल्ल्याने मेंदूतील रक्तपुरवठा सुधारतो, स्मरणशक्ती वाढते आणि एकाग्रताही सुधारते. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, बदाम रात्रभर भिजवून ठेवा आणि सकाळी सालं काढून खा. यामुळे पचन चांगलं होतं आणि शरीराला सर्व पोषक तत्व मिळतात. डाळी. आता येऊया दुसऱ्या पदार्थाकडे. हा पदार्थ जवळपास प्रत्येक घरात बनतो, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना याचं महत्त्व माहीत नसतं. मी बोलते डाळींबद्दल, विशेषतः मसूर आणि मूग डाळ. वय वाढल्यावर आपल्या शरीरात सगळ्यात जास्त ज्या गोष्टीची कमतरता भासते ती म्हणजे प्रोटीन.
स्नायू कमकुवत होतात, शरीरातील ताकद कमी होते आणि शरीराची झीज भरून काढण्याची प्रक्रियाही मंदावते. अशावेळी हलक्या आणि पचायला सोप्या असलेल्या डाळी, जसं की मसूर किंवा मूग डाळ, या प्रोटीनचा एक जबरदस्त स्रोत असतात. या डाळींमध्ये आवश्यक अमिनो ॲसिड असतात, जे शरीरात नवीन स्नायू बनवण्यासाठी मदत करतात. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे या डाळी पोटावर जास्त ताण देत नाहीत. त्यामुळे गॅस, बद्धकोष्ठता, अपचन यांसारख्या सामान्य समस्याही होत नाहीत. विचार करा, जर दररोज एक वाटी डाळ खाल्ली, दुपारी किंवा रात्री, तर आपल्या शरीराला ते इंधन मिळतं ज्याची त्याला सगळ्यात जास्त गरज आहे. तीळ. आता आपण तिसऱ्या महत्त्वाच्या पदार्थाबद्दल बोलूया. ही वस्तू दिसायला खूप सामान्य आहे. नाव ऐकून वाटेल की हे असंच खाल्लं जातं, पण याचे फायदे शरीरावर खोलवर परिणाम करतात, विशेषतः हृदय आणि हाडांवर. हा पदार्थ आहे तीळ. तीळ लहान लहान दाण्यांसारखे असतात, पण याच्या प्रत्येक दाण्यात भरपूर कॅल्शियम असतं. बऱ्याच लोकांना कदाचित माहीत नसतं की वय वाढण्यासोबतच आपल्या हाडांची घनता हळूहळू कमी होऊ लागते. याच कारणामुळे उतारवयात बऱ्याचदा छोट्याशा दुखापतीमुळेही हाड मोडू शकतं. या समस्येवर एक सोपा पण प्रभावी उपाय असू शकतो, तो म्हणजे तीळ. विशेषतः जर तुम्ही हिवाळ्यात तिळगुळ एकत्र खाल्ले तर त्याचे पोषक तत्व आणखी वाढतात. दररोज सकाळी नाश्त्याच्या वेळी एक चमचा तीळ चावून खाणं किंवा कधीतरी तिळाचे लाडू खाणं, यामुळे शरीरातील कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसची कमतरता पूर्ण होते. ही अशी खनिजं आहेत ज्यांच्या कमतरतेमुळे हाडं कमकुवत होतात, शरीर थकल्यासारखं वाटतं आणि मनात उदासीसुद्धा येऊ शकते. याशिवाय तिळात चांगली चरबी असते, जी हृदयाला निरोगी ठेवते. आपल्या सगळ्यांनाच वाटतं की वय वाढलं तरी आपली हाडं मजबूत राहावीत, चालणं फिरणं सोपं व्हावं आणि सगळी कामं आपण आपल्या हातांनी करू शकावीत. ही आत्मनिर्भरता टिकवून ठेवण्यासाठी तीळ ही एक सोपी पण प्रभावी सवय असू शकते. आतापर्यंत आपण 3 पदार्थांबद्दल जाणून घेतलं आहे. भिजवलेले बदाम, मसूर आणि मूग डाळ आणि तीळ यांकडे बघून आपण समजू शकतो की निरोगी राहण्यासाठी आपल्याला परदेशी सप्लिमेंट्सची नाही, तर आपल्याच स्वयंपाकघरातील ओळखीच्या पदार्थांची गरज आहे. हे सगळे पदार्थ कमी प्रमाणात खाल्ले तरी पुरेसे आहेत, पण नियमितपणे खाल्ल्यास जो फायदा होईल तो अनेक महागड्या औषधांनीही होत नाही. आता एका वेगळ्या विषयावर येऊया. वय वाढण्यासोबतच फक्त शरीरच नाही तर मनही कधीकधी थकून जातं. जेव्हा भूक कमी होते, जेवणाची इच्छा होत नाही किंवा जेवल्यानंतर पोट जड जड वाटतं, तेव्हा समजून घ्यायला हवं की शरीराची आतली प्रक्रिया थोडी मंदावली आहे. याचं एक मोठं कारण म्हणजे चयापचय कमी होणं. अशा स्थितीत जी गोष्ट शरीरात पुन्हा जान आणू शकते ती म्हणजे दही. विशेषतः घरी लावलेलं ताजं दही. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स म्हणजेच चांगले जीवाणू असतात. हे पचनशक्ती वाढवण्यासाठी खूप मदत करतात. साठीनंतर बद्धकोष्ठता, गॅस, पोट फुगणे यांसारख्या समस्या खूप सामान्य असतात.
पण जर दररोज दुपारच्या जेवणासोबत एक वाटी दही खाल्लं तर त्यामुळे केवळ पचनशक्तीच वाढत नाही, तर शरीर जे पौष्टिक अन्न खातं त्याचं शोषणही चांगल्या प्रकारे होतं. दह्यामध्ये भरपूर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन B12 असतं. हे दोन्ही घटक हाडांच्या आणि मेंदूच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. रात्री दही खाऊ नका, कारण दही हे थंड प्रकृतीचं अन्न आहे. रात्री खाल्ल्यास काही ज्येष्ठांमध्ये कफ किंवा गुडघेदुखी वाढू शकते. सुके अंजीर. आता आपण पुढच्या पदार्थाकडे येऊया, जो खायला कदाचित हलका वाटेल पण शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. हा पदार्थ आहे सुके अंजीर. अंजीर हे असं फळ आहे की जर तुम्ही ते रोज सकाळी रिकाम्या पोटी खाल्लं, विशेषतः 1 किंवा 2 भिजवलेले अंजीर, तर शरीरातील अशक्तपणा, चक्कर येणं, कमी रक्तदाब किंवा जास्त थकवा यांसारख्या समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. अंजिरामध्ये भरपूर फायबर असतं, जे ज्येष्ठांमधील एक अतिशय सामान्य समस्या म्हणजेच बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी खूप चांगलं काम करतं. त्यासोबतच यात आयर्नसुद्धा असतं, जे शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करतं. 60नंतर ॲनिमिया किंवा हिमोग्लोबिनची कमतरता जाणवणं खूप सामान्य आहे. बऱ्याचदा असं दिसतं की कुणी थोडंसं चाललं तरी थकून जातं किंवा पायऱ्या उतरतात श्वास घ्यायला त्रास होतो. ही लक्षणं सांगतात की शरीरात रक्ताची पातळी सामान्य नाही. या स्थितीत अंजीर हा एक प्रकारचा नैसर्गिक उपाय आहे, जो कोणत्याही दुष्परिणामांशिवाय शरीरात पुन्हा जान आणतो. पण हे लक्षात ठेवावं लागेल की हे खाण्याचीही एक योग्य पद्धत आहे. रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी खा. पण जास्त खाणं ठीक नाही. जास्त प्रमाणात खाल्ल्यास कधीकधी पोट खराब होऊ शकतं किंवा पचनाची समस्या होऊ शकते. त्यामुळे मर्यादित प्रमाणातच खाल्लं पाहिजे. अक्रोड. आता थोडं लक्ष देऊया आणखी एका महत्त्वाच्या पदार्थावर, जो फक्त हृदयासाठीच नाही तर मेंदू आणि हाडांच्या सांध्यांसाठीही खूप फायदेशीर आहे. हा पदार्थ आहे अक्रोड. अक्रोडला बरेच लोक brain food म्हणतात, कारण त्याचा आकारच नाही तर त्याचा फायदाही मेंदूशी खोलवर जोडलेला आहे. वय वाढण्यासोबतच आपल्या मेंदूच्या काम करण्याची क्षमता काहीशी कमी होते, स्मरणशक्ती कमकुवत होते, बोलताना गोंधळ उडतो आणि लक्ष केंद्रित करणं कठीण होऊन बसतं. या समस्यांमागे कारण आहे मेंदूच्या नसा आणि उपनसांचा कमकुवतपणा. अक्रोडमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं, जे या समस्यांशी लढतं. जर तुम्ही दररोज सकाळी 1 ते 2 भिजवलेले अक्रोड खाल्ले तर स्मरणशक्ती सुधारेल, मन प्रसन्न राहील आणि हृदयाचे ठोकेही नियमित राहतील. याशिवाय अक्रोड रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतं, ज्यामुळे हृदयाचे आजार, हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकचा धोका खूप कमी होतो. हीच तर ज्येष्ठांच्या वयातील एक सगळ्यात मोठी चिंता असते, हृदयाचं आरोग्य. अक्रोडमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीराच्या पेशींचं रक्षण करतात, वय वाढण्याची प्रक्रिया मंद करतात. म्हणजेच हा एक असा सुकामेवा आहे जो फक्त आरोग्याचं रक्षणच करत नाही तर वयालाही काही प्रमाणात रोखून धरतो.
कडधान्ये आणि शेंगा. आता थोडी कल्पना करा, जर तुम्ही प्रत्येक दिवसाची सुरुवात एक ग्लास कोमट पाण्याने केली, मग 4 भिजवलेले बदाम, 1 किंवा 2 अंजीर आणि 1-2 अक्रोड खाल्ले, तर तुमचं शरीर ताजंतवानं राहील, मन आनंदी राहील आणि पोट हलकं राहील. हे छोटे छोटे बदल कालांतराने तुमच्या जीवनशैलीत मोठे बदल घडवून आणू शकतात. आपल्या संस्कृतीत एक म्हण आहे, जसे खावे अन्न तसे होते मन. याचा अर्थ आपण जे खातो तेच आपलं शरीर आणि मन घडवतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही हे निरोगी पदार्थ तुमच्या रोजच्या सवयीत आणाल, तेव्हा तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की शरीर पूर्वीपेक्षा खूप हलकं वाटतंय, मन ताजंतवानं राहतंय आणि काम करण्याची इच्छाही वाढते. आता थोडा विचार करा, कधी असं झालंय का की तुमचं हृदय अचानक खूप वेगाने धडधडू लागलंय? छातीत हलकसं दुखल्याने किंवा दबावामुळे त्रास होतोय, किंवा थोडंसं चालल्यानेही श्वास घ्यायला त्रास होतोय? ही लक्षणं आपल्याला सांगतात की हृदयाला आता थोड्या जास्त काळजीची गरज आहे. अशा वेळी एक प्रकारचं अन्न आहे जे आपल्या हृदयाला खूप चांगला आधार देऊ शकतं, ते म्हणजे कडधान्ये आणि शेंगा, जसे की राजमा, चवळी, चणे, मूग डाळ किंवा वाटाणा. या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात प्लांट बेस्ड प्रोटीन म्हणजेच वनस्पतीजन्य प्रथिने आणि फायबर असतं. वय वाढण्यासोबतच शरीराचे स्नायू कमकुवत होऊ लागतात. अशा स्थितीत शरीर मजबूत ठेवण्यासाठी प्रोटीन खूप गरजेचं असतं. कडधान्य शरीरात नवीन पेशी बनवण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे स्नायू मजबूत होतात आणि थकवा कमी होतो. याशिवाय यात असलेलं फायबर रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतं, ज्यामुळे हृदयाच्या आजाराचा धोका खूप कमी होतो. तुम्ही हवं तर राजमा किंवा चवळी हलकी उकडून त्यात जिरं, हिंग, हळद आणि थोडा लिंबाचा रस मिसळून सॅलडसारखं खाऊ शकता. हे खूप चविष्ट आणि आरोग्यदायी सुद्धा आहे. सूर्यफुलाच्या बिया. आता येऊया त्या पदार्थावर ज्याला बरेच लोक महत्त्व देत नाहीत, पण शरीराची दृष्टी, हाडांची ताकद आणि स्नायूंच्या बळकटीसाठी ते खूप गरजेचं आहे. हा छोटा पण शक्तिशाली पदार्थ आहे, सूर्यफुलाच्या बिया. या छोट्या छोट्या बियांमध्ये भरपूर व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आणि सेलेनियम असतं. हे घटक फक्त त्वचेची चमकच वाढवत नाहीत, तर म्हातारपणाच्या खुणांनाही मंद करतात. त्यासोबतच नसा आणि उपनसांचा कमकुवतपणा, हात पाय कापणं आणि मज्जासंस्थेशी संबंधित अशक्तपणा कमी करण्यास मदत करतात. उतारवयात बरेच लोक म्हणतात की हात थरथरतात, एखादी वस्तू पकडायला भीती वाटते. याचं कारण आहे शरीराची मज्जासंस्था कमकुवत होणं. अशा वेळी दररोज फक्त एक चमचा सूर्यफुलाच्या बिया शरीराला ते अत्यंत गरजेचं पोषण देऊ शकतात. तुम्ही हवं तर या बिया दह्यासोबत मिसळून खाऊ शकता किंवा ओट्स, दलिया किंवा सॅलडवर टाकून खाऊ शकता. पण हे लक्षात ठेवावं लागेल की रोजचं प्रमाण नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे. दिवसातून एका चमच्यापेक्षा जास्त खाऊ नका, कारण यामध्ये चांगली चरबी असली तरी जास्त खाल्ल्यास काही लोकांना ॲसिडिटी होऊ शकते.
हळदीचे दूध. आता येऊया आजच्या चर्चेतील शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे, आणि ती म्हणजे हळदीचे दूध, ज्याला बरेच लोक गोल्डन मिल्क म्हणतात. 60नंतर बरेच लोक सांगतात की संध्याकाळच्या वेळी गुडघ्यांमध्ये दुखणं सुरू होतं, थंडी वाजल्यास सांधे आखडतात किंवा रात्री झोप नीट लागत नाही. अशा वेळी हळद घातलेलं दूध हा अगदी घरगुती पण प्रभावी उपाय ठरू शकतो. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक शक्तिशाली घटक असतो, जो नैसर्गिक सूजविरोधी आणि अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतो. हा घटक शरीराची सूज कमी करतो, हाडं आणि सांधे मजबूत करतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. जेव्हा तुम्ही हे दुधासोबत मिसळून पिता तेव्हा याचा परिणाम आणखी वेगाने होतो, कारण दूध स्वतः कॅल्शियम आणि प्रोटीनचा एक जबरदस्त स्रोत आहे. जर तुम्ही रात्री झोपण्याच्या अर्धा तास आधी एक ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा हळद मिसळून प्यायलात तर काही वेळातच झोप अधिक शांत लागेल. सकाळी शरीर हलकं वाटेल आणि गुडघे पाठीचं दुखणंही हळूहळू कमी होईल. हवं तर तुम्ही त्यात चिमूटभर काळी मिरी सुद्धा टाकू शकता. यामुळे हळदीचे गुणधर्म शरीरात आणखी चांगल्या प्रकारे शोषले जातात. आता एकदा स्वतःला प्रश्न विचारा, या सगळ्या पदार्थांपैकी आज तुम्ही किती पदार्थ खाल्ले आहेत किंवा काल किती खाल्ले होते? जर उत्तर एकही नाही किंवा खूप कमी असं असेल तर आजच वेळ आहे आपल्या शरीरासाठी काहीतरी करण्याची. वय खरं तर फक्त एक आकडा आहे, पण त्या आकड्यासोबत गरज असते ती समजदारीची, अनुभवाची आणि आत्मजागृतीची. जर तुम्ही आजपासूनच हे 8 उपयुक्त पदार्थ म्हणजेच भिजवलेले बदाम, दही, अंजीर, अक्रोड, कडधान्ये, सूर्यफुलाच्या बिया, हळदीचे दूध आणि मोसमी फळे यांना आपल्या रोजच्या आहारात समाविष्ट करायला सुरुवात केली तर फक्त शरीरच मजबूत होणार नाही, तर मनही ऊर्जावान बनेल आणि जीवनात एक नवी प्रेरणा परत येईल. लक्षात ठेवा, एका चांगल्या आयुष्याची किल्ली फक्त औषधांमध्ये किंवा व्यायामात नाहीये, ती लपलेली आहे आपल्या स्वतःच्या स्वयंपाकघरात. त्याच स्वयंपाकघरात जे वर्षानुवर्षे आपल्या कुटुंबाला पोषण देत आलं आहे. धन्यवाद.